Hello friends, welcome to another video of daily use English sentences. मित्रांनो, इंग्लिश बोलण्यासाठी रोज बोलल्या जाणाऱ्या इंग्लिश वाक्यांचा सराव आवश्यक असतो. या व्हिडिओमध्ये तुम्हाला महत्त्वाचे इंग्लिश वाक्य शिकावयास मिळतील. तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त असणारा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मला तुझी मदत करायला आवडेल. I would like to help you. मी तुला थोड्या वेळानं फोन करतो. I will call you later. याबद्दल काहीच शंका नाही. No doubt about it. मला समजून घेण्याचा प्रयत्न करा. Try to understand me. मला समजून घ्या. Understand me. काहीतरी बोला. Say something. मुद्द्यावर या. Come to the point. आपण नंतर बोलूया. We will talk later. विचार करून बोला. Think before you speak. मी बाजारात आहे. I am at the market. मी आता बाहेर आहे. I am outside now. मी घरी आहे. I am at home. तू बरोबर केलेस. You did right. तुमचे स्वागत आहे. You are welcome. वेळ हीच श्रीमंती. Time is money. थांब, जाऊ नकोस. Wait, don't go. सरळ उभे राहा. Stand up straight. मला वाटते मी करू शकतो. I think I can. मला वाटते तुम्ही करू शकता. I think you can. फक्त हे करा. Just do it.
मी केले आहे. I have done it. मला ते करायला आवडेल. I would like to do that. मला खरं सांग. Tell me the truth. मी नंतर करेन. I will do later. तू खोटे बोलत आहेस. You are lying. आपण आता निघायचे का? Will we leave now? तू खूपच उतावीळ आहेस. You are too impatient. तू खूपच हुशार आहेस. You are so bright. हो, हे खरं आहे. Yes, this is true. मी म्हणतो थांब. I say stop. येथे स्वच्छ करा. Clean here. लक्षपूर्वक ऐक. Listen carefully. मला हे आवडत नाही. I don't like this. ती माझी दूरची नातेवाईक आहे. She is my distant relative. कमीत कमी एवढे तरी करा. At least do it. तुझ्या बुद्धीचा वापर कर. Use your mind. त्याने आपल्याला पाहिले. He saw us. कोणीतरी येत आहे. Someone is coming. तूच माझा खरा मित्र आहेस. You are my true friend. किती सुंदर आहे. How beautiful. माझ्याकडे वेळ नाही. I don't have time. मी वाट पाहू शकत नाही. I can't wait. माझ्यासोबत ये. Come with me.
देव तुमचे भले करो. God bless you. मला मदत करा. Give me a hand. त्याला परत बोलवा. Call him back. त्याला माझ्याकडे पाठवा. Send him to me. मी खिडकी उघडू का? Will I open the window? मी गाडी चालवू का? Will I drive? त्याचे नाव विचारा. Ask his name. त्याला जाऊ दे. Let him pass. मला जाऊ दे. Let me go. जाऊ नकोस. Don't go. विसरू नकोस. Don't forget. ते मोडू नकोस. Don't break it. काळजी करू नकोस. Don't worry. त्याला चिडवू नकोस. Don't tease him. तयार रहा. Be ready. येथे वाट पहा. Wait here. इकडे ये. Come here. येथे थांब. Stop here. वर जा. Go up. खाली जा. Go down. ताबडतोब जा. Go at once. हळू जा. Go slowly. हळू चाल. Walk slowly.
समोर पहा. Look ahead. परत ये. Come back. तयार हो. Get ready. चालता हो. Get out. खाली उतर. Get off. ऐका. Listen. थांब किंवा थांबा. Stop. नीट स्वच्छ कर. Clean properly. पुन्हा प्रयत्न कर. Try again. पुढे चाल. Go ahead. गाडी हळू चालव. Drive slowly. तिची काळजी घे. Take care of her. आधी विचार करून मगच बोल. Think before you speak. फिरून प्रयत्न कर. Please do try again. असू दे. Leave it. जरा थांब. Please wait a bit. जरा इकडे ये. Please come here. यावे. Please come in. जशी आपली मर्जी. As you like. पुन्हा यावे. Do come again. आपले घर स्वच्छ ठेवा. Keep your house clean. उशीर करू नकोस. Don't be late. वेडेपणा करू नकोस. Don't be silly.
सर्व काही ठीक आहे. Everything is fine. मी माझ्या पातळीवर सर्वतोपरी प्रयत्न करेल. I will try my level best. तुला माझ्याकडून काय हवे आहे? What do you want from me? तुला माझा मुद्दा समजला का? Did you get my point? मला तुझा belt they. Give me your belt. त्यांनी चावी फिरवली. He turned the key. तो रात्री काम करतो. He works at night. तो एकदम खुश होता. He was very happy. जाऊन जराशी झोप काढून घे. Go get some sleep. त्याचे डोळे निळे आहेत. His eyes are blue. स्वयंपाकघरात जा. Go to the kitchen. त्याची चव कशी आहे? How does it taste? तो आधीच निघालाय. He is already left. त्याची गाडी रिकामी होती. His car was empty. ते किती श्रीमंत आहेत? How rich are they? तो चांगला दिसतोय. He is looking good. मी पण त्याच वयाचा आहे. I am the same age. तुझी आई कशी आहे? How is your mother? मी अभ्यास करत नाही आहे. I am not studying. मला सुद्धा केक आवडतात. I also like cakes. मी माझं सँडविच खाल्लं. I ate my sandwich. मी एक कॅमेरा विकत घेतला. I bought a camera. मी काहीही करू शकतो. I can do anything. मला ते परवडत नाही. I can't afford it.
मला अजून लिहिता येत नाही. I can't write yet. मी माझे कान झाकले. I covered my ears. मी मदत करू शकलो असतो. I could have helped. मी रात्रभर रडलो. I cried all night. मी माझे केस स्वतः कापतो. I cut my own hair. मी पत्ते वाटले. I dealt the cards. मी थांबायचं ठरवलं. I decided to stay. आज मी खूप काही केलं. I did a lot today. मला मासे आवडत नाहीत. I don't like fish. मला हे नकोय. I don't want this. मी पाणी प्यायलो. I drank the water. मी चहा पित नाही. I don't drink tea. मी जास्त खात नाही. I don't eat a lot. ते मला माहीत नाही. I don't know that. मी त्यांना ओळखत नाही. I don't know them. मला जमलं तितकं मी केलं. I did all I could. मी शेवटी सुटलो. I finally escaped. मी सुरक्षित होतो हे मला माहीत होतं. I knew I was safe. मला ती गोष्ट माहीत आहे. I know that story. मला आत्ताच आठवलं. I just remembered. मी तिला एक बाहुली पाठवली. I sent her a doll. मला माझ्या जुन्या नोकरीची आठवण येते. I miss my old job. मी तुमचे फोटो बघितले. I saw your photos. Me guitar वाजवतो. I play the guitar.
मला त्या जागेची आठवण येते. I miss that place. मी सोफ्यावर बसलो. I sat on the sofa. धाडसी हो. Be brave. बडबड थांबव. Stop the chatter. विसरू नकोस. Don't forget. नळ बंद करा. Turn off the tap. रागावू नका. Don't be angry. झोपायला जा. Go to bed. जा येथून किंवा चालता हो. Get lost. बाजूला उभे राहा. Stand aside. जशी तुझी इच्छा. As you wish. येथेच बसून राहा. Keep sitting here. अजून काय पाहिजे? Anything else? चांगले काम. Good job. सहजपणे घे. Take it easy. क्षमस्व sir. Excuse me sir. मला माफ करा. I am sorry. हालचाल करू नको. Don't move. हे तुझे आहे का? Is this yours? काळजी करू नको. Don't worry. अद्याप नाही. Not yet. काही हरकत नाही. Never mind. काळजी घे. Take care. ते विसर. Forget it. काहीच अडचण नाही. No problem.
मी घाईत आहे. I am in hurry. उद्या भेटूया. See you tomorrow. लवकर या. Come soon. वेळेवर या. Come on time. काळजीपूर्वक गाडी चालवा. Drive carefully. तुझी काळजी घे. Take care yourself. सर्व काही ठीक आहे. Everything is okay. कोणत्याही किमतीत. At any cost. नियमांचे पालन करा. Obey the rules. इतरांना सांगू नका. Don't tell others. एकदा सांगा. Tell me once. मी ऐकले नाही. I haven't heard. कृपया पुन्हा सांगा. Repeat that please. व्यवस्थित बोला. Talk with manners. कृतीपूर्वी विचार करा. Think before you act. बोलण्यापूर्वी विचार करा. Think before you speak. याविषयी विचार करा. Think it over. मी निघतोय. I am leaving. मी येथे नवीन आहे. I am new here. मी परिपूर्ण आहे. I am perfect. मी विद्यार्थी आहे. I am student. मी शेतकरी आहे. I am farmer. मी येतोय. I am coming. मी रेल्वेमध्ये आहे. I am in the train. मी उपाशी आहे. I am starving. मी जागी आहे. I am awake. मी ठीक आहे. I am okay. मी बाहेर आहे. I am outside.